तर आता संपूर्ण राज्यामध्ये थंडी पडलेली आहे हम्म आता इथून पुढचा हवामान अंदाज काय असेल सर शेतकऱ्याला म्हणा की सोळा तारखेपर्यंत काम करून घ्या म्हणा सोळा तारखेपर्यंत कामे करून घ्यायची सोयाबीन काढा झाका वाटल्यास मशीन मधून काढा हा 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 कारण की ते सतरा अठरा एकोणीस ला पाऊस येणार होते सतरा अठरा एकोणीस ला पाऊस येणार आता कुठे कुठे येणार सर ते सुरुवात होणार आहे हा सोळा तारखेला होईल सुरुवात यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव बॉर्डर त्याच्यानंतर सांगतो आदिलाबाद धर्माबाद नायगाव नरसी देगलूर बिलोली इकडं अहमदपूर देवनी जळकोट भंडारकोट इकडं सोलापूर जिल्ह्यात

ಸತರ ಸುರಾರು ಸತರ ಪರ ಪಿ ಜಿಲ್ಲಾ ಜಿಲ್ಲಾ ನಾಂದೇ ಜಿಲ್ಲಾ ಹಿಂಗೋಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಧಾರಾಶ ಜಿಲ್ಲಾ ಬೀಡ ಜಿಲ್ಲಾ ಜನಿನ್ಗರ ಹಾ आणि त्याच्यानंतर मराठ्या भाग बदलतच आहे बरं का पण पावशी येणार समजा हजेरी लावणार म्हणजे पंधरा वीस मध्ये जिल्ह्यात हजेरी लावणार समजा प्रत्येक जिल्ह्यात कुठं ना कुठं पडणार पन्नास टक्के गावात पडत समजा पन्नास टक्के गावात पडणार बर आणि मग सर आता आ, हे विदर्भातलं कसं असणार आहे विदर्भात पण तशीच परिस्थिती राहणार बरं आणि तिकडे त्या साईडला नाशिक नाही पण पाऊस येणार आहे एवढं शेतकऱ्यांना तर पेरायला हरकत नाही आपण आपला निर्णय घ्यायचा पेरायचं की नाही पेरायचं हो सर म्हणजे कसं थंडी सुरू झाली आहे त्यामुळे गहू वगैरे पेरू शकतात ना शेतकरी हो आणि मग सर तिकडे नाशिक धुळे साईडला कसं आहे सोलापूर आय नगरकड आहिल्यानगर पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी मुंबई नाशिक इगतपुरी तिकडे देखील पडणार <laughs> आहे तिकडे देखील पडणार म्हणजे किती वेळ जाऊन म्हणजे पंधरा वीस मिनिटं तरी पडणार हो बर आणि मग हे तुम्ही जर सांगताय सोळा पासून सोळा पासून पाऊस सुरू होणार तो किती दिवसापर्यंत किती दिवस पडणार तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत पडणार आणि मग एकोणीस तारखेनंतर सर पुन्हा उघडणार पुन्हा एकोणीस तारखेनंतर नंतर, नंतर मग दिवाळीमध्ये असं काही पावसाचं वातावरण नाही ना मग सर दिवाळीमध्ये आपण एक तेवीस चोवीस पंचवीस आहे एक वातावरण चक्रीवादळ तयार होईल तिची दिशा तर महाराष्ट्राकडेच आहे चक्रीवादळाची दिशा महाराष्ट्राकडेच आहे का सर महाराष्ट्रातून घालून जाणार आहे एवढा पाऊस आहे ना ते आ, है है फुन्य, हो माझं म्हणणं यायला नाही पाहिजे बाजून कुठून तरी जायला पाहिजे तेलंगणातून कुठून तरी त्याची दिशा महाराष्ट्राकडे मग जास्तच पडेल ना सर हो मग म्हणजे पुण्या साईडला जास्त प्रभाव आहे त्याचा प्रभाव नांदेड जिल्हा हा यवतमाळ जिल्हा हो हिंगोली जिल्हा हा सोलापूर जिल्हा बीड जिल्हा अहिलेनगर सांगली सातारा या पट्ट्यात तिकडे छत्रपती संभाजीनगर धाराशिव लातूर साईडला आहे का आहे ना धाराशिव आहे तिकडे पण आहे का मग बर चक्रीवादळाचं नाव वगैरे काय आहे का असं नाव म्हणजे पडलं असेल कोणतं त्यांनी दिलं नाही चक्रीवादळाचं नाव वगैरे काय त्यांनी सांगितलं स्पष्ट थंडी हा वाढली ना समजा थंडी वाढली पाऊस गेलाय ना आपलं उत्तरेकडून थंडीत दाबतो ना फास्ट आली तर मग त्याला दाबीती सर असं दिसत थंडी दबली थंडी नाही दबली सुरू झाली तर मग ते येणारच मग ते येणार थंडी अवलंबून चक्रीवादळ धुमाकूळ घालणार म्हणजे असं वाहून पडणार कसं नदी नाले ओढे तिकडे आले तसच होणार ते त्याचं काय करू आणखीन दोन तीन दिवसांनी देऊत नाही शेत कारण की ना आताच कसं आता शेतकरी ना सगळे सोयाबीन काढायलेत सगळे काढले पुन्हा ते काढण्याचं पुन्हा ते नक्शा लागते त्याच्यामुळे सांगते ना म्हणजे आता सध्याचा अंदाज एवढाच आहे ना कल्पना म्हणून दिलेली मी पूर्व कल्पना म्हणून चक्रीवादळ येण्या शक्यता हा हा बर मग सध्याच आहेच किती टक्के आपण ते लेऊन ते तुम्हाला म्हणलं होतं ना ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात पंचवीस सव्वीस सत्तावीस एक आहे ना तुमच्या जगत लिहिलेले तुम्ही ले, सांगितलं तर आम्ही आम्ही पण सर नोट करून ठेवले ते तुम्ही बरोबर आणि त्याच तारखेला तुम्ही त्याच्यानंतर दोन नोव्हेंबरला थंडी येणार हे आपलं ठरलेलंच आहे ते हा दोन नोव्हेंबर ते तर तुम्ही आधीच सांगितलं होतं आम्हाला हो दोन नोव्हेंबरला मग थंडी आहे सगळीकडे हा हा बर म्हणे म्हणजे सर हे सध्याचा ती तुम्ही हवामान सांगताय सोळा तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी सगळे कामे करून घ्यायला पाहिजे आता काय करायला पाहिजे दररोज मी सुद्धा माझ्या काढलंय आता आणखीन आता उद्याच्याला आणखीन करणं होतंय उद्याच्याला मशीन लागेल समजा बरं म्हणजे सोळा तारखेपर्यंत कामे आवरून घ्यायलाच पाहिजे कामे आवरायचे शेत तयार करून ठेवायचे आपण आपलं पेरणीचा निर्णय घ्यायचा जमीन हरकत असेल तर पेरून टाकायचं बरं ठीक आहे सर पुढच्या अंदाजामध्ये काय करणार पेरणीचं कसं असं ते म्हणजे वैयक्तिक निर्णय सर आ, सर मग ठीक आहे पुढचं जे चक्रीवादळ जे येणार आहे ना सव्वीस सत्तावीस चा त्यावर आपण दोन दिवसाला डिप मध्ये याच्यावर घेऊया अंदाज हो तेवीस चोवीसचाच तेवीसला येणार आहे ते बरं हे डिक्लेअर कधी करणार सर कन्फर्म येणार का नाही कारण किती दिवसांनी डिक्लेअर करणार तुम्ही दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात करणार का हो बर बर चालेल सर थंडी कशी यायची याच्यावर डिपेंड आहे आता बरोबर थंडी तर तिकडं मध्य प्रदेश कडे की तिकडे जाणारच नाही मग काय भागातूनच जाईन कुठून लातूर मुंबई हे सांगितलं ना समजा नांदेड लातूर नांदेड इकडं धाराशिव इकडं सांगली सातारा मग असं कोण असून जाईल मग बरं ठीक आहे सर मग अंदाज शेतकऱ्यांना